पण तुम्ही भेटीसाठी आलात, पण रवींद्र चव्हाणांची तुमची भेट झाली नाही.
नाही, रवींद्र चव्हाण साहेब नाहीच आहेत.
नेमकं कारण
रवींद्र चव्हाण साहेब बंगल्यावर नाहीच आहेत. मंत्रालयाच्या त्यांच्या समोर, त्या मंत्रालयाच्या समोरचा त्यांचा बंगला आहे. त्या बंगल्यावर गुहागरच्या संदर्भामध्ये माजी आमदार डॉक्टर विनय नातू साहेब आले होते आणि त्यांना भेटण्यासाठी इथं आलो होतो. याच्यामध्ये नवल असण्यासारखं काय?
पण
सर, अशी चर्चा
सर, पण
पण एक चर्चा आहे की
आहे की अनेक पक्षप्रवेश होत
बरं,
रवींद्र चव्हाण यांनी जे पक्षप्रवेश केलेले आहेत,
आहेत, त्यामुळे त्या पक्षप्रवेशांमुळे
विशेषत्वानं कल्याण डोंबिवलीतले जे प्रवेश आहेत ते शिवसेनेबद्दल भाजपमध्ये होत आहेत, अनेक नगरसेवकांचे होत आहेत.
गेल्या काही गेल्या काही काळात जे काही पक्षप्रवेश झालेले आहेत, मग अद्वय हिरेंचा आज पक्षप्रवेश होतो आहे किंवा इतर देखील जिल्ह्यांमध्ये ज्या ठिकाणी मंत्री आहेत झाले आणि त्यामध्ये मागे रवींद्र चव्हाण होते आणि ते प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर अशा प्रकारे पक्षप्रवेश झाले, मग तेच नेमकं नाराजीचं कारण आहे का?
हा,
मी काय सांगितलं की या संदर्भामध्ये मी स्वतः मंत्रिमंडळाच्या बैठकीला का उपस्थित नव्हतो कारण मी तुम्हाला सांगितलं. शंभूराज देसाई साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं, राठोड साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं, योगेश कदम का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं आणि माझं रायगड बंगल्यावर येण्याचं कारण देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. काही सूत्रांकडून येणारी माहिती ही चुकीची देखील असू शकते असं माझं म्हणणं आहे.
पण मग नारा नाराजी काहीच नाही.
नाराज नाहीच आहे ना. आता सुद्धा तर माननीय मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे उपस्थित आहेत, त्याच्यामुळे नाराजी कशी? आणि स्वतः कॅबिनेट मिटिंगला एकनाथ शिंदे उपस्थित,
जे का, काही मंत्री नाराजी व्यक्त करायला गेले त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी असंही म्हटलेलं आहे, अशी एक माहिती आली समोर की सुरुवात जी आहे ती फोडाफोडीची तुम्ही सुरू नगरमधनं करण्यात आली, त्यामुळे आम्ही सुद्धा थोडंफार केलं.
उल्हासनगरमधून तुम्ही सुरुवात जर असे प्रवेश
असं शब्दांशब्द तिथं बोललेलं तुम्हाला कसं काय कळतं हे एक फार मोठं कुतूहलच आहे. त्याच्यामुळं असं तिथं चर्चा झाली का ही माहिती घेतो आणि परत तुम्हाला सांगतो.
पण सर, एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही या ठिकाणी आलेला होता, रवींद्र चव्हाण या ठिकाणी आलेच नाही, ते थेट जातात अद्वय हिरेंच्या प्रवेश कुठे दादा भुसे यांच्या हस्ते.
मी परत एकदा सांगतो, मी रवींद्र चव्हाण साहेबांना भेटायला नक्की सकाळी येणार होतो. मी सांगितलं चेकअपमुळे मला उशीर झाला, त्याच्यामुळे ते कार्यक्रमाला कदाचित गुहागरचे माजी आमदार आदरणीय विनय नातू साहेब बंगल्यावर इथं होते आणि दुसरीकडे कुठं भेटण्यापेक्षा महायुतीच्या प्रदेशाध्यक्षांचा भाजपचा जर बंगला असेल तर त्याच्यावर भेटणं काय गैर आहे असं मला वाटत नाही.
एक प्रश्न विचारायचा वाटतो, प्री कॅबिनेटला अनेक मंत्री उपस्थित होते, यामध्ये प्रताप सरनाईक, गुलाबराव पाटील यांच्याबरोबर प्री कॅबिनेटला वाजता कॅबिनेट बैठक झाली, त्या ठिकाणी ते अनुपस्थित होते, त्यानंतर लगेच मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये उपस्थित, याला योगायोग समजावा,
नाही, एखा हा योगायोगच समजावा. आणि मंत्र्यांनी एखादी गोष्ट जर मुख्यमंत्र्यांना सांगण्यासाठी एकत्र गेले तर ते राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडे अनेक गोष्टी आमच्या आम्ही मांडू शकतो.
पण कॅबिनेटमध्ये या याच विषय
शेवटी आम्हाला जे आम्हाला आम्हाला हे मुख्य सांगणार.
पण सर
दोनच व्यक्ती अशा त्यांच्याकडे आमचं चांगलं वाईट आम्ही सांगू शकतो, ते म्हणजे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून महायुतीमध्ये असल्यामुळं देवेंद्रजी.
नाही सर, क्षणभरासाठी हे मान्य देखील करू की तुम्ही तक्रार त्यांच्याकडेच करणार, मुख्यमंत्री आणि शिंदे साहेबांकडे, परंतु एका बाजूला पक्षप्रवेशावरनं थेट नाराजी आहे, अचानक हे कुठे?
पण याच गोष्टी कॅबिनेटमध्ये देखील सांगण्यात येत होत्या.
असे योगा अनेक येतील, अनेक वेळा आपल्याला असं बोलावं लागेल, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. जी बैठक झालेली आहे ती खेळीमेळीनं झालेली आहे. आमच्या मनातलं जे काय होतं किंवा नव्हतं ते मुख्यमंत्र्यांकडे सांगायचं असतं आणि कोणाकडे सांगायचं असतं?
पण कॅबिनेटमध्ये देखील हे सांगता येत होतं. इकडे नंतर फार
ही बहिष्कार टाकलेला नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब त्या बैठकीला उपस्थित होते, त्याच्यामुळे विषय नाही. आणि जे काय मनातलं सांगायचं होतं ते आपणच मला सांगितलं, कारण मी मंत्रालयामध्ये नव्हतो. तुम्हीच मला सांगितलं की सगळ्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री.
तर Uday Samant सध्या रविंद्र चव्हाण यांच्या बंगल्यावर गेलेले आहेत आणि या ठिकाणी विनय नातू गुहागरचे आमदार आले होते, त्यांच्या भेटीसाठी गेलेले होतो अशा प्रकारे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर एकंदरीत सगळं आलबेल असल्याचे सारवासारव जरी Uday Samant करत असले तरी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीला मात्र अनेक महत्त्वाचे, सर्वच महत्त्वाचे नेते शिवसेनेचे हजर नव्हते, हेही तितकंच खरं आहे.
Zee चोवीस तास.